औंध येथे आयोजित करण्यात आलेल्या औंध महोत्सव मेळा मनोरंजनाचा या भव्य सांस्कृतिक महोत्सवास औंध जिल्हा परिषद गटासह परिसरातील नागरिकांनी अभूतपूर्व प्रतिसाद दिला. सन मराठी टीव्हीच्या माध्यमातून साकारलेल्या या दिमाखदार कार्यक्रमाचे आयोजन श्री अंकुशभाऊ गोरे युवा मंच तसेच जिल्हा परिषद नेत्या सौ भारतीताई गोरे यांच्या पुढाकारातून करण्यात आले होते. सर्व कार्यकर्त्यांच्या अथक परिश्रमामुळे हा सोहळा अत्यंत यशस्वीपणे पार पडला. महोत्सवाच्या संपूर्ण काळात पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवून कार्यक्रम शिस्तबद्ध पार पाडण्यास महत्त्वपूर्ण सहकार्य केले. औंध गटात न भूतो न भविष्यती अशी अलोट गर्दी या महोत्सवास लाभली. सन मराठी वाहिनीने संपूर्ण कार्यक्रम अत्यंत आकर्षक आणि दिमाखदार पद्धतीने सादर केला. मराठी व हिंदी चित्रपटसृष्टीवर आधारित नृत्यप्रयोग, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित प्रेरणादायी पोवाडे, समाजप्रबोधनपर संदेश, लोकप्रिय मालिकांतील कलाकारांचे सादरीकरण, विनोदी प्रयोग, समूहनृत्य आणि युवकांचे जोशपूर्ण परफॉर्मन्स यामुळे संपूर्ण परिसर सांस्कृतिक रंगात रंगून गेला. कार्यक्रमाचा उत्कर्षबिंदू ठरला तो महाराष्ट्रातील लोकप्रिय नृत्यांगना गौतमी पाटिल हिचा बहारदार परफॉर्मन्स. तिच्या लयबद्ध, उत्स्फूर्त आणि प्रभावी सादरीकरणामुळे मैदान जल्लोषाने दुमदुमून गेले आणि उपस्थित रसिकांची मने जिंकली. यावेळी आयोजक अंकुश भाऊ गोरे आणि सौ भारतीताई गोरे यांनी जनसमुदायाशी संवाद साधताना सांगितले की औंध ही शिक्षण, संस्कृती आणि कलेची भूमी असून येथे कलेचा समृद्ध वारसा आहे. स्वर्गीय श्री भवानराव पंतप्रतिनिधी उर्फ बाळासाहेब पंतप्रतिनिधी यांनी नेहमीच कला व कलाकारांना राजाश्रय दिला. त्यांची ही परंपरा अधिक बळकट करण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न असल्याचे त्यांनी नमूद केले. औंध जिल्हा परिषद गटातील जनतेची साथ ही या उपक्रमासाठी अत्यंत महत्त्वाची असल्याचेही ते म्हणाले. या भव्य सोहळ्याला अनेक मान्यवरांची प्रमुख उपस्थिती लाभली. औंध महोत्सवांसारख्या सांस्कृतिक उपक्रमांमुळे ग्रामीण भागातील कला, कलाकार, युवक व समाजाला नवी दिशा मिळत असल्याची भावना नागरिकांनी व्यक्त केली. या महोत्सवामुळे औंध गटाचा सांस्कृतिक गौरव आणखी वृद्धिंगत झाल्याचे उपस्थितांनी समाधानाने सांगितले. न्यूज मराठी लाईव्हसाठी प्रतिनिधी महेश यादव, औंध, सातारा.
खचखच कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली. खचखच कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली. तुमच्यासाठी स्पेशल केवढं बाई मी सोसल, थोडं तरी सांगायचं नाही. पाहुणा जेवला काय? पाहुणा जेवला काय? पाहुणा जेवला काय?
लोड शेडिंगचा वार बी नव्हता तरी बी गेली बिजली.
औंध जिल्हा परिषद गटाच्या वतीनं, आपल्या सगळ्या टीमच्या वतीनं एक छोटीशी भेटवस्तू आपल्याला दिली जाते, ती आपण या ठिकाणी स्वीकारायची आहे. अंकुश भाऊ गरे युवा मंच व अविनाश सावंत मित्र समूह औंध जिल्हा परिषद गट, विनंती करतो की भेटवस्तू आपण या ठिकाणी स्वीकारायची आहे या कार्यक्रमाच्या निमित्तानं. शिवछत्रपती.